पनवेल रेल्वे पोलिसांमार्फत पनवेल रेल्वे स्थानकामध्ये रूट मार्चचं आयोजन करण्यात आलं होतं. पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यामधील सर्व कर्मचारी, अधिकारी यांनी सशस्त्र रूट मार्चमध्ये सहभाग घेतलेला होता. यावेळी संपूर्ण रेल्वे स्थानकात पायी गस्त घालून संशयित व्यक्तींच्या सामानाची तपासणी देखील करण्यात आली. नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी या दृष्टीनं शासनाच्या आदेशानुसार हे रूट मार्च आयोजित करण्यात आले असल्याची प्रतिक्रिया पनवेल रेल्वे पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आज पनवेल रेल्वे स्टेशनवरती रूट मॅप काढण्यात आलं, काय सांगणार, कशा संदर्भात रूट मॅप काढण्यात आलं होतं?
पहलगाम येथे जो अतिरेक्यांचा हल्ला झाला होता त्या अनुषंगाने देशभरामध्ये अलर्ट घोषित करण्यात आलेले होते व त्यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी व पोलीस सतर्क आहेत, जागरूक आहे याकरिता शासनाच्या आदेशानुसार तसेच वरिष्ठांच्या आदेशानुसार पनवेल रेल्वे पोलीस ठाणे अंतर्गत पनवेल रेल्वे पोलीस स्टेशनच्या लोकल प्लॅटफॉर्म तसेच पाच सहा सात मेन लाईन प्लॅटफॉर्मवर देखील अधिकारी व सशस्त्र अंमलदार यांच्या सहाय्याने रूट मार्च घेण्यात आला होता. रूट मार्च दरम्यान प्लॅटफॉर्मवरील काही संशयित प्रवासी तसेच काही संशयित बॅगा घेऊन जाणारे प्रवासी यांची देखील तपासणी करण्यात आलेली आहे व सर्व परिसर पायी गस्त करून त्यामुळे लोकांच्या मनामध्ये एक सुरक्षित भावना निर्माण होऊ शकते याकरिता हा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता.